पाटील, तुमचा डाव मी केव्हाच वळखलाय. गुमान जाऊ द्या मला.
शेवंता, त्या दिवसाचा अपमान केलेला आहे. पाटलाच्या अपमानाची लई मोठी किंमत त्याचा पहिला हप्ता मी वसूल करणार आहे.
हात तर लावा अंगाला, नरडीचा घोट घेईन नरडीचा.
असं कुठे जाशील? वाघाच्या दावणीत हरणी सापडलेली आहे.
असं चला बघू हिच्याने काय भानगडायची.
रानू घोटाळा झाला तरी मला वाट नव्हता शिवाजी.
हे बघा, उगाच आरडाओरडा करू नका. मी जातो माझी माणसं त्याच्या पाठोपाठ. काय करायचं नाही, तुम्ही जी करू बघा.
खोट लय झकास जागा आहे, कोणाला बी पटतंय.
आमिता,
का आणलंय मला इथं? काय केलं मी तुमचं? कोण होता तुम्ही? मला जाऊ द्या.
हा हा, भैरू माझं नाव.
वय वय
सरलाबाई, घाबरू नका. मी केलं ते चांगल्यासाठीच केलं, तर तुम्हाला इथनं हलता येणार नाही.
आणि काय फिलोडा काढायचा विचार आहे तुमचा?
गाव देवीच्या आन संसार, माझ्या मनात काय बी पाप नाही. तुमच्या आबरूला धक्का लागणार नाही, जीवाला धोका होणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर. तिच्यावर नजर ठेव जरा, मी बाहेरचा कानून आहे.
बरोबर. आम्ही चोर आहे ते दाखवू. गैर कामी जाता. तुमचा वडिला संघ भैरूचं वैर आहे. भैरूला तुमचं वडील पाहण्यामध्ये बघतात, पण भैरूचं तुमच्या संघ कसं वागणं आहे ते खरं खरं सांगा, मनापासून सांगा. अहो रामोशा रामोशाची फरक असतो या.
कोण रामोचे? ए,
तुम्हाला चला बघू इथून. अरे जा म्हणतो ना.
आसऱ्याला आलोय आम्ही तुझ्या. काय पाठीमागे लागला आता तू तरी ये जातो नाही.
अरे कोणाची जागा कोण आसरा घेते काय चालवले काय थटा तुम्ही? आता गुमान जातो का देऊ का त्यांनी?
अरे भैरू भैरू मेलो.
कोण भैरू?
तुझा बा.
दोस्त दोस्त.
अरे हे गोंड्या, काय गडबड आहे? कोण जुवा आणि कोण भैरू? अरे कुठे होता इतके दिवस? अरे पाटलाची नोकरी सोडल्यापासून आपला जुना धंदा कंदी भरती कंदी झाला.
भैरोबा आपण इथनं आधी पळूया बाबा.
भैरू, मी तुझा सबूत पाहणार आहे. तू संकटात आहे, मी तुझा दोस्त. मग काय बोलू?
का पास माझ्या दोस्ता धोंडी, आता काळजी करायचं काय बी कारण नाही. आपण हितच राहायचं. अरे आपलं काम झालं.
अरे पण कसलं काम?
हे एवढ्यात नाही सांगणार, सांगीन कवा तरी. धोंडी, मी जरा जाऊन येतो.
नको नको, तू जाऊ नको, तुझ्या जीवाला धोका होईल. मीच जातो.
अरे लेका, तू जाऊन तिथं काय करणार आहे?
काय करणार म्हणजे? अरे तिकडे गावात बोंबा बोंब झाली असेल तेव्हा वातावरण बघतो आणि बातमी घेऊन येतो.
असं लवकर येशील?
आता आलो.
सूट बघू.
ए ख ख ग ए ख ख काय हे? ख ख ख अगं वय ख.
ख वय काय माझं नाव काय खय?
आत्ता पातूर मी तुला कंच्या नावाने हाका मारा चालू?
पारू.
पारू. त्याचा मधला अक्षर घालायला विसरलो मी.
म्हणजे कोणतं?
ख ख.
म्हणजे पा आणि रूच्या मधला अक्षर ख.
ख काय होत? एकदम बोल.
पा ख पाखरू.
ख. पाखरू पाखरू.
हे का आणि नवीन
का तुला आवडले की नाही हे नाव? आवडले की नाही? आवडले की नाही? काय झालं?
मालकाने जर ऐकलं तर दोघांचं एकदम तिकीट काढतील वरच.
पण वरच पाटील अजून उठलंच कुठं?
अरे दोघांची गावात खलबत चालली ती.
दोघांची खलबत? कोणा कोणाची?
पाटील आणि सावकार.
हा
हो, दोघांच्या चावडीकडे जायला निघाली ती.
चावडीकडे? बरं झालं मी वेळेवर आलो. चल चावडीवर, आपला धंदा तिकडे चांगला. चल उठ उठ उठ.
थांब.
काय तुला शेवटचे विचारतो, गुमानच्या भैऱ्याचा पत्ता सांग, फुकट मार खाऊन मरशील झाले.
पाटील, मरणाचं धाक कुणाला घालताय? अहो मरणाचं धाक तुम्हाला असं
असतं काय?
आमच्यासारख्या गरिबांनी रोज कलमाला यायचं आणि रोज मरायचं.
अरे मार खाता खाता कीर्तन बी सांगायला आला की काळ्या बाई डोळा उघडं ठेवून बस. अरे भीमराववाडीची चावडी आहे, देवळाचा मंडप नाव कोतवाल.
आई पाटील, माणसं राहायचा का पैसा राहायचा, तो जुलूम आहे माझ्यावर. ही जबरदस्ती आहे, ह्यो अन्याय आहे. ते ना तेव्हा पाटील, देवा तुम्ही डोळ उघडा.
बंद का तुम्ही गडबड? कोतवाल, त्याला पुरी चतुर घेऊन चला. काय शेवंता, कुठं आहे तो भैरू?
हे बघ, अगं बाय माणूस तुझं हाय काय केली जाणार नाही. गप गुमान सांग कुठं आहे तू बाहेर या.
गावच्या माणसाचा पत्ता आम्हाला काय विचारता? तमाशाचा फटका शायरी खातं हवा.
असं काय? मग तू बी लक्षात ठेव, गावचा पाटील आहे मी, तमाशाचा कंत्राटदार नाही. याद राख, जलंबर ह्याला डांबून ठेवीन.
जीव घेतला तरी सांगणार नाही.
असं काय कोतवाल?
होय,
पाटील, अहो एका फटकारात मरण. अजून लई कामं करायची आपल्याला. सोडून द्यायला.
सोडून असा बांध सोडून द्यायचा?
आपल्या फायद्यासाठी एका दगडात दोन पाखरं मरावीत म्हणून हे पाखरू सोडून द्यायचं. मला ठाव आहे तो भैऱ्या या पाखरा मागणं मागणं येणार कसं?
ठीक आहे, आलं ध्यानात. शेवंता, या पावती तुला माफी देतो, पण भैर्याचा पत्ता नाही गावला तर गाव सोडून जावं लागत तुला हा चाल, मोकळी सोडणार त्याला, जाऊ दे.
कायमच.
जेवण आणलं या.
मला नको, घेऊन जा हे ताट.
जीवा ठेव तिथं. सरलाबाई, जेवण का नाही?
मला जेवायचं नाही.
तर माझ्यावरचा राग जेवणावर का?
आणि किती दिवस तुरुंगवास आहे मला.
राग येणार नसेल तर सांग, तुमच्या वडिलांना केलेल्या पापासाठी मला ही पुण्याई करावी लागते.
पाप? काय पाप केलं त्यांनी?
आकड्याचा खेळ करून तुकड्यासाठी महाग केलंय आम्हाला. खऱ्याची दुनिया नाही सरूबाय, खऱ्याची दुनिया नाही.
तर तू सांगतोस तर खरं कशावरून?
खरं खोटं सांगणारा कागद तुमच्या वडिलाच्या तिजोरीत आहे आणि तो मिळवायसाठी माझ्या जीवाचं रान चाललंय. जाऊ द्या, बोलावं तेवढं थोडंच आहे. आमचं आमच्या जून तुम्ही जेवला नाही तर मी बी उपाशी राहील.
थांब, गेला माझा. तसं पाहिलं तर मी माझ्यावरच रागावले, पण तुझं वागणं बघितलं आणि माझी भीतीच पळून गेली. अडाणी असून सुद्धा शब्दाला जागणार आहे, पण मी तुला टाकून बोलले. माझं चुकलं, मला माफ कर.
सरूबाई, हे काय असं काय येड्यावानी करताय? हे बघा, जेवून घ्या. हा,
बाहेरून जा, बाहेरून जा. अरे घात झाला.
कोणी केला?
पाटलानं शेवंताला आणि काळू मामाला पकडून ठेवलं. होय, शेवंता सुटली पण काळू मामा मात्र त्याचा जीव धोक्यात आहे.
पाटलानं असा धावा साधला काय? असा जपून त्याचा काटा करून येतो.
येणार आहेस का? पाटलाचा काटा असा नाही निघायचा. अरे रागानं आधी चाल पडत भडका उडत. माझ्या आई हा धोंडीची करामत बघ. पाटील शेवंतासाठी जीव टाकतो, त्याचा तुझ्यावर दात आहे. दोन्हीची सांगड घालतो आणि आज रात्री पाटलाला तमाशाच्या पालावर घेऊन येतो. तू येणार असं कळल्यावर पाटील डोसक्यानं चालत नाही. तू मात्र तयार नाही. काय व्हायचं असेल ते तिथं होऊ दे.
ठीक आहे, आज रात्रीला तमाशाच्या पालावर पाटलाची वाट बघतो.
हा
बस, तू सांभाळून राहा, तुझ्या जीवाला धोका होईल.
माझी तू काळजीच करू नको, माझं मी बघतो. जातो.
जा.
बक्षिसाची खात्री, महाराष्ट्राची लाटरी, फिरता एजंट आला, फिरता रंगमंच आला.
ए धोंड्या, एका तुला आत कुणी सोडला?
म्हणजे
कुणी बी आत राही का धरमशाळा आहे का काय का?
हा चुकलं बरं का माझं. या पाटलाचा वार आहे ना बाबा.
मग
बरं ते जाऊ दे. रानू साहेब, एक लाटरीचं तिकीट घ्या बघू. अहो एका रुपयात 2.5 लाख, आपलं हे 3 लाख, 3 लाख.
हे 3 लाखाचे आहे लाटरीचं.
आता मग
ग तुला आता वरचं तिकीट काढून पाठवतो.
एवढंच?
हा तुला पाटील, हो पाटील.
काय रे, काय भानगड आहे?
भानगड काय नाही, ते धोंडी आलाय लॉटरीची तिकीट घेऊन.
होय आलो. होय लास्टच तिकीट घेऊन आलोय.
ए पाटील, तेव्हा त्या भैऱ्याचा माणूस, त्याला जरा चांगला राऊंडात घ्या, म्हणजे आपचूक सांगाल बघा भैऱ्याचा पत्त्या.
हो.
असं काय रे धोंड्या, कुठं आहे तो भैर्या?
लॉटरी मग
ए लॉटरीच्या भैर्याचा पत्त्या विचारतो तुला.
हा हा भाई हो आज त्याचा पत्ता मला काय ठावा असणार?
भैरू
हे बघ धोंडी, सरळ सांगशील तर सोडून देईन मी तुला. कुठं आहे तुला तू भैरू?
अहो मी त्याची संगत केव्हाच सोडली.
असं पाटील, तुला असा नाही बोलायचा, चांगला चापकानं पाठ फोडतो याची, म्हणजे खडा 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 बोलायला पोपटावाने.
होय. अहो पाठ सोडल्यावर मी बोलणार कसा? मरणारच.
धोंडी, तुला शेवटचं विचारतो, कुठं आहे तुझा तू भैरू?
तुमच्या आईची शपथ नाही म्हणजे तुमचं काय
ए तुझ्या
हा हा हात खाली.
आता माझ्या यातलं मला काय बी ठावं नाही. या लॉटरीच्या तिकिटाबद्दल विचारा, घरा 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 सांगतो. फरारी माणसाचा पत्ता मला कसा कळणार?
रानू, तुला डांबून ठेव बरं. उपाशी ठेवल्याशिवाय आपसुक कबूल नाही व्हायचा.
डांबून नाही पाटील, चांगलं दावणीला बांधतो. काय रे तुझ्या सांग तू गुमाल का कसं सरळ बोलायचं.
सांगतो सांगतो सांगतो.
अरे तुझ्या तिकडे कुठं तिकडे कुठं, असं असं जायचं.
तिकडे चाललो तुम्ही.
झाल
सांगतो पण एका अटीवर, याला मारायला लावू नका. आज रात्री तमाशाच्या पालावर भैरू येणार आहे असं कळलंय.
तर नक्की आहे काय
कळलंय ते सांगतोय.
रानू? चौकीवर जाऊन पोलिसांनी सांगून ठेव.
हा, पोलिसांना सांगू नका, त्यांना पाहिलं तर पाहून बिथरून जाईल. तेव्हा तुम्ही एकलेच या, त्याला पकडून घ्या, मान कापून द्या, अरे माझा अंग कापून घ्या. आणि ते खरं ठरलं
तर तर काय
तर इनाम मिळालं पाहिजे.
ना?
हा, हे नको.
अरे देतो
रानू, त्याला डांबून ठेवून तिकडे घेऊन जाऊया. हे बघ रानू, सांगितलेल्या ठिकाणी जमून गाडीत लपायचं आणि जर का दगा फटका झाला तर ह्याची आधी चटणी करायची आणि मगच माझ्याकडे यायचं. तोपर्यंत मी होतो मोर.
तुम्ही व्हा मोर.